Power of media Nandgaon Khandeshwar तालुका शाखेच्या वतीने स्वतंत्र भारताचे पहिले कृषीमंत्री तथा शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांची 124वी जयंती शासकीय विश्रामगृह येथे भाऊसाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करून साजरी करण्यात आली. तसेच जयंती दिनानिमित्त नुकतेच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या सिनेट सदस्यपदी निवडून आलेले डॉक्टर प्राध्यापक नितीन टाले, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर मंगेश पंचगाडे, शेतकरी नेते छोटू मुंदे यांच्यासह गोवावासियांतर्फे पत्रकारिता क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार देण्यात येणारा दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार प्राप्त तथा मुंबई राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त पॉवर ऑफ मीडियाचे अमरावती विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे यांचा शाल, श्रीफळ व भाऊसाहेब यांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना पॉवर ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे आभार व्यक्त केले.
शेतकऱ्यासाठी पहिल्यापासून, गोरगरिबासाठी मी पहिल्यापासूनच धडपडतो. आणि माझी आई मला म्हणायची की तू एवढा असा का करतो, तुला काय करावं लागते. मी आईला सांगत होतो, जर शिवाजी महाराज आईनं जर शिवाजी महाराज असं म्हटलं असतं, शिवाजी महाराज घडले असते का, आपला Maharashtra त जे आहे आज Maharashtra ची वेगळी दिशा राहिली असती. आणि खरोखर मी जे काम करतो मला या कामाचं समाधान वाटते. मी एक अतिशय म्हणजे एवढा काही मोठा माणूस नाही आहे मी, माझी परिस्थिती काही एवढी हे नाही आहे आणि सामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे मी. आणि माझ्यासारख्याला एक साथ देणं म्हणजे मी उत्तम भाऊ खरोखर माझ्या पाठीमागे एक भावासारखे उभे राहतात. आणि पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने मी एक जो आमचा सत्कार केला त्यांना फार फार आभारी आहोत.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपले सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, शिक्षण क्षेत्रात, पत्रकारितेच्या क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात ज्यांचं भरीव योगदान आपल्या परिसरामध्ये राहिलेलं आहे, आमचे मार्गदर्शक आदरणीय वकील दानिश सर, आज ज्यांचा वाढदिवस आहे आणि पॉवर ऑफ मीडियाची एक सशक्त टीम, खऱ्या अर्थानं पत्रकारिता ही सामाजिक कशी होऊ शकते याचं ज्वलंत उदाहरण ज्यांनी मागच्या कित्येक दशकापासून आपल्याला दाखवून दिलेलं आहे, असे ज्यांचा आज वाढदिवस आहे असे उत्तमभाऊ ब्राह्मणवाडे, सत्कारमूर्ती म्हणून आपल्यामध्ये उपस्थित असणारे शेतकरी चळवळीमध्ये जे सदैव अग्रेसर असतात आणि सातत्याने शेतकऱ्याच्या अन्यायाच्या विरुद्ध लढा देण्याचं काम जे करत असतात छोटूभाऊ मुंदे, सामाजिक क्षेत्रामध्ये सामाजिक जाणीव ठेवून वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सुद्धा त्याला सामाजिकतेचा एक वेगळा वसा घेऊन काम करत असताना आणि सहयोग फाउंडेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी गरीब, शोषित, वंचितांना.
परिवार आहे, परिवाराला आपलं आहे असं चालतो.
बाकी तर काही बोलत नाही, सर्वच बोलले सर. आहे तुमचा कौतुकास्पद आहेच. पॉवर ऑफ इंडिया एक आधारस्तंभ आहे एक पूर्ण. तरी पण मला या लायक ठरवलं, त्याबद्दल मी सर्वांचा खूप खूप आभारी.
कार्यक्रमात अध्यक्षस्थानी वरिष्ठ पत्रकार मोहम्मद वकील दानिश, प्रमुख उपस्थिती म्हणून उत्तम ब्राह्मणवाडे, तालुकाध्यक्ष प्रशांत झोपाटे, तालुका सचिव उमेश चव्हाण, कार्याध्यक्ष प्रदीप रघुते, संघटक श्रीपाल सहारे, कोषाध्यक्ष पवन ठाकरे, जिल्हा सदस्य निकेत ठाकरे, उपाध्यक्ष मनोज जैन, गजानन भस्मे, संदेश ढोके, सागर गावनेर, सदस्य सागर सवालाखे, अनिकेत शिरभाते, सूरज सहारे, प्रमोद देशमुख, देविदास गाडेकर, नितेश कानबाले, गणेश माटोडे, रमेश गंजीवाले, अंकुश निमनेकर, योगेश राऊत यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. उमेश चव्हाण, Vidarbha न्यूज, नांदगाव खंडेश्वर.